मागासवर्गीय आयोगाचे सदस्य गोरख लोखंडे यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
मागासवर्गीय आयोग कमिटीचे सदस्य गोरख लोखंडे हे सोलापूर दौऱ्यावर आले असता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध विषयाचे निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने रमाई आवास योजना 2017 पासून कागदपत्राचे पूर्तता करूनही निधी लवकर मिळत नसल्याने प्रलंबित प्रकरणांना लाभ मिळालेला नाही, त्यांना लवकरात लवकर लाभ मिळवून द्यावा व निधी उपलब्ध करावा आणि तसेच सोलापूर शहरातील 60 वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून खाजगी झोपडपट्टीतील मागासवर्गीय लोकांना या योजनेचा लाभ व्हावा, तसेच अघोषित झोपडपट्टीमध्ये काही भागांमध्ये योजनेचा लाभ मिळालेला आहे तर काही भागात योजनेचा लाभ मिळालेला नाही. 2010च्या शासनाच्या पत्रानुसार खाजगी झोपडपट्ट्यांना लाभ देता येत नाही असे अधिकारी सांगतात. याबाबतची अट रद्द करून सर्वांना लाभ मिळावा असे लेखी निवेदन वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर शाखेच्या वतीने मागासवर्गीय आयोग यांना देण्यात आलं. यावेळी विनोद इंगळे, विक्रांत गायकवाड, श्रीनिवास संगेपांग आदी उपस्थित होते.
सोलापूर या ठिकाणी मागासवर्गीय आयोगाचे गोरख लोखंडे साहेब हे सोलापूर दौऱ्यावर आले असता वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर शाखेच्या वतीने आज विविध प्रश्नावर आम्ही त्यांना निवेदन दिले आहे की त्या निवेदनामध्ये रमाई आवास योजनाचे प्रलंबित प्रकरणे असतील आणि तसेच जे खाजगी झोपडपट्टी आहेत त्या ठिकाणी 70% भाग रमाई आवास योजनेतून कामं झालेले आहेत, बाकी 30% भाग कामं झालेली नाही आहेत. त्या ठिकाणी शासनाचे खाजगी झोपडपट्टीमध्ये येता येत नाही असं अधिकारी सांगून पुढचे कामं थांबवले, तेही कामं व्हावी म्हणून आम्ही निवेदन दिलेले आहे. तसेच ॲट्रॉसिटी प्रकरणामधील आरोपींना लवकरात लवकर जामीन दिला जातो, तो जामीन लवकर दिला जाऊ नये आणि या प्रकरणातील जे अन्यायग्रस्त आहेत त्यांना निधी उपलब्ध नसल्यामुळे त्यांना लवकर अर्थसहाय्य मिळत नाही, लवकरात लवकर त्यांना अर्थसहाय्य